नाशिक जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेतील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे. कोल्हापूर दौऱ्यावर असलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत नाशिकमधील कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गट मध्ये प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला नाशिकमध्ये मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे, तर दुसरीकडे शिंदे गटाची संघटनात्मक ताकद वाढल्याचे चित्र असून आगामी निवडणुकांमध्ये याचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे.
सुनीलजी बोराडे आणि नगरसेवक यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय. सुनीलजी बोराडे त्यांचे गटनेते होते, आज त्यांचाही प्रवेश शिवसेनेत होतोय. श्री गाडे, शिवा गाडे यांचाही प्रवेश आज साहेबांच्या उपस्थितीत होणार आहे. शिवा गाडे, श्री जाधव, आपल्या सर्वांचं शिवसेना परिवारामध्ये स्वागत. आपल्या सर्वांचं शिवसेनेत स्वागत.